आपण पाहत आहात Maharashtra Fast Digital News. संविधानापेक्षा कोणी मोठा नाही. आम्ही प्रत्येक बातमीवर लक्ष ठेवतो. सर्व बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या हक्काच चॅनल. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनेलच्या बातम्या मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
पुणे महापालिकेच्या उपायुक्तांना आता नाईट ड्युटी असण्याची माहिती मिळत आहे. पुणे शहरातील पाणी तुंबण्याच्या घटनेनंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. रोज रात्री एका उपायुक्त स्तरावरचा अधिकारी या ठिकाणी नियुक्त असणार आहे. आपत्ती व्यवस्थापन कक्षात उपायुक्त दर्जाचा अधिकारी नियुक्त केला जाणार असल्याची माहिती मिळत आहे. पाऊस पडत असताना संपूर्ण शहरावर महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षातून नजर ठेवली जाणार आहे. या उपायुक्तांना ज्या ठिकाणी जास्त पाऊस झाला असेल त्या ठिकाणी लगेच मदत पोचविणे आणि आदेश देणे अशी कामे करावी लागणार आहेत. उपायुक्त दर्जाचा अधिकारी रात्री 8 ते सकाळी 8 या वेळेत उपस्थित असणार आहे.